श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर गणपती बाप्पाचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री गणेशाय नमः टाईप करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वप्नात गणपती बाप्पा दिसले तर समजून जा की जाणून घ्या स्वप्नशास्त्रात काय म्हटलंय. स्वप्नशास्त्रात अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्याबाबत आपल्याला कदाचित माहीत नसाव्यात. स्वप्नशास्त्रानुसार प्रत्येक स्वप्नात शुभ किंवा अशुभ होण्याचे संकेत मिळतात. बहुतेक लोकांना रात्री झोपताना स्वप्ने पडतात. काही स्वप्ने चांगली असतात तर काही खूप वाईट असतात. स्वप्नात श्री गणेशाचे दर्शन घेणे खूप शुभ मानले जाते. भगवान गणेश ही सुख, समृद्धी आणि बुद्धीची देवता आहे. स्वप्नात श्री गणेशाचे दर्शन घेणे म्हणजे शुभ की अशुभ जाणून घेऊयात. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात श्री गणेशाचे दर्शन घेणे म्हणजेच गणेशाचे आशीर्वाद तुमच्यावर वर्षाव होणार आहेत. गणपती बाप्पाची पूजा करून व्रत केल्याने मनुष्याला ज्ञान आणि ऐश्वर प्राप्त होते. स्वप्नात गणेशाची मूर्ती पाहणे देखील शुभ मानले जाते. जाणून घ्या स्वप्नात गणेशाचे दर्शन घेणे कोणते शुभ लक्षण आहेत. स्वप्नात श्री गणेश पाहण्याचा अर्थ काय? स्वप्नात गणेशाचे दर्शन होणे म्हणजे तुम्हाला लवकरच एखादी चांगली बातमी मिळणार आहे. गणपतीच्या आशीर्वादाने तुमच्या प्रगतीचा मार्ग खुला होणार आहे. तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल. स्वप्न किती शुभ आणि फलदायी आहे हे तुम्ही कोणत्या वेळी स्वप्न पाहिले यावरही अवलंबून असते. दुपारी झोपताना स्वप्नाचा फायदा होत नाही. रात्री बारा ते तीन च्या दरम्यान स्वप्न पाहणे शुभ मानले जाते. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तामध्ये गणेशाचे स्वप्न पाहिले असेल तर ते खूप शुभ आहे. असे म्हणतात की या स्वप्नाचे फळही लवकर मिळते. स्वप्नात गणपती येणे म्हणजे आता तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होणार आहेत. स्वप्नशास्त्रानुसार जर तुम्ही तुमच्या स्वप्नात श्री गणेश घोड्यावर स्वार झालेले दिसले तर याचा अर्थ तुम्ही प्रवासाला जाऊ शकता. स्वप्नशास्त्रानुसार अशा प्रकारची स्वप्ने कोणाशीही शेअर करू नयेत. असे केल्याने शुभ फळ मिळत नाही. स्वप्नात श्री गणेश दिसल्यास याचा उल्लेख कोणाशीही करू नका, अन्यथा शुभ परिणामांपासून वंचित राहाल. प्रत्येक स्वप्नाचे वेगवेगळे अर्थ. स्वप्नशास्त्रानुसार प्रत्येक स्वप्नाचा अर्थ वेगवेगळा असतो. तसे स्वप्न पाहणे ही सामान्य गोष्ट आहे, पण काही स्वप्ने चांगली असतात तर काही खूप वाईट. तुम्हाला तुमच्या स्वप्नात काय दिसले याचे वेगळे अर्थही असू शकतात. वरील सर्व बाबी आम्ही केवळ माहिती म्हणून वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. यातून कोणताही दावा करत नाही. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.